नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपले मी स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण रेशन कार्डाच्या संबंधित एक मोठी बातमी बघणार आहोत. मित्रांनो, तुमची रेशन कार्ड eKYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे की नाही, आपण मोबाईल फोनद्वारे काही सोप्या चरणांचे अनुसरण केल्यास आपण अगदी सहजपणे तपासण्यास सक्षम असाल. तुम्हाला माहीत आहे की राष्ट्रीय अन्न संवर्धन विभागाने सर्व शिधापत्रकधारांना त्यांच्या शिधापत्रिकेत आधार कार्डद्वारे eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहे. जे असे करणार नाहीत त्यांनी नावे शिधापत्रकांच्या यादीतून काढून टाकली जातील. अशी परिस्थिती रेशन कार्ड eKYC 2024 संदर्भात नवीन नोटीस जारी करण्यात आल्याने अनेक लोक चिंतित आहेत. नोटीसनुसार आतापर्यंत रेशन कार्डाची KYC प्रक्रिया 30 जून 2024पर्यंत केली जाईल. या प्रकरणाबाबत रेशन कार्डामधील KYC प्रक्रिया त्यांनी केली आहे, तो त्याच्या मोबाईलवर त्याची स्थिती कशी तपासू शकेल? काळजी करण्याची गरज नाही. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पद्धत समजून सांगणार आहोत की अनुसरण करून तुम्ही ही सहज समजू शकता. eKYC प्रक्रिया शिधापत्रिकेत पूर्ण झाली आहे की नाही याबाबत तुम्हाला या व्हिडिओमध्ये रेशन कार्डमध्ये eKYC प्रक्रिया कशी करायची आहे यात संबंधित व संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. रेशन कार्डमध्ये KYC करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला रेशन कार्डमध्ये असलेल्या सर्व लोकांची नावे जाणून घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या सर्वांना त्यांचे आधार कार्ड घेऊन शिधापत्रक आणि रेशन डीलरकडे जावे लागेल, जिथं तुम्हाला मशीनद्वारे अंगठ्याच्या ठशाद्वारे रेशन कार्ड दिले जाते. त्यानंतर ते तुमच्या आधार कार्डशी लिंक केले जातील. त्यानंतर eKYC ration कार्डमध्ये पूर्ण होईल. त्यानंतर आता तुम्हाला पुढे रेशन मिळू शकते. रेशन कार्ड आणि eKYC स्थिती तपासा. देशात अनेक शिधापत्रक धारक आहेत ज्यांना हे जाणून घ्यायचे आहे की त्यांच्या शिधापत्रिकेत eKYC झाले की नाही. तुम्ही तुमच्या शिधापत्रिकेची eKYC स्थिती कशी तपासू शकता या प्रक्रियेची तपशिलावर माहिती खाली दिली आहे.
तुम्ही तुमच्या शिधापत्रिकेची eKYC स्थिती तपासली असल्यास तुम्ही रेशन डीलरला थेट देऊन ते ऑनलाईन तपासू शकता. तथापि काही राज्यांमध्ये आपण ऑनलाईन मोडद्वारे आपल्या रेशन कार्डची KYC स्थिती देखील तपासू शकता. हिमाचल प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये नागरिक ऑनलाईन माध्यमातून तुम्ही तुमच्या शिधापत्रिकाची eKYC सहजपणे तपासू शकता. नवीन नियमानुसार रेशन कार्डासाठी अर्ज कसा करायचा? रेशन कार्ड नवीन नियमांतर्गत अर्ज करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम संबंधित विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. अधिकृत वेबसाईट भेट दिल्यानंतर तुम्हाला रेशन कार्डच्या नवीन यादीसह एक पर्याय मिळेल. तुम्हाला त्यावर क्लिक करावे. तुम्ही क्लिक करताच तुमच्यासमोर दुसरे नवीन पेज उघडेल. या नवीन पृष्ठद्वारे तुम्हाला तुमचा तपशील प्रविष्ट करावा लागेल आणि नंतर आवश्यक कागदपत्रे सबमिट करावी लागेल. नंतर तुम्ही सबमिट बटन दाबलं तेव्हा तुम्ही दुसऱ्या नवीन पेजवर जाल, जिथे शिधापत्रकाची नवीन यादी तुमच्यासमोर येईल. ही नवीन शिधापत्रिका यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला PDF download button दाबावे लागेल. डाउनलोड केल्यानंतर तुम्ही ही यादी सहज मुद्रित करून मिळवू शकता व तुम्ही तुमचं माहिती काढू शकता. त्यानुसार जर बघितले जाईल तर मित्रांनो, ह्या संबंधित तुम्हाला प्रोसेस जमत नसेल तर तुम्ही जवळच्या आपले eKYC, sorry, E कॅफेमध्ये जाऊन ह्या संबंधित माहिती घेऊ शकता व जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.